विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ असलेले आमचे पितृतुल्य वल्लभसेठ बेनके साहेब यांचं काही दिवसांपूर्वी दुर्दैवी अकाली निधन झालं. त्यांच्या जाण्याने या परिसरात जेवढी शोककळा पसरली तशीच महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर पण ती शोककळा पसरली. त्यांचे पुत्र आज विधा विधिमंडळाचे सदस्य आहेत. अतुल बेनके साहेबांशी माझा परिचय या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर आला. तत्पूर्वी त्यांच्या प्रचार दौऱ्याच्या वेळी एकदा मी आलो असताना साहेबांचं दर्शन मला मात्र घेता आलं. वीस वर्ष विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व आणि त्याचप्रमाणे कृष्णा खोऱ्याचं उपाध्यक्षपद, म्हणजे सुरेश कलमाडींनी सुद्धा स्वतःचं विमान बाजूला पाठवून आमच्या बापासाठी आम्हा आम्ही विमान पाठवतोय असं वाक्य त्या काळात उद्गारणं हे मला असं वाटतं साहेबांचं एक वेगळेपण होतं. त्यांच्या जाण्याने हा मतदारसंघ पोरका झाला आहे. जितक्या वेदना बेनके परिवाराला आहेत तितक्याच आम्ही सुद्धा जरी त्या परिवारातले सदस्य नसलो तरी आम्हाला पण त्या भावना, त्या वेदना आहेत. आज शिवनेरी गडावर शिवज्योत आली असताना एक मोठा सोहळा होणार होता, पण या आकस्मिक घटनेनंतर तो सोहळा रद्द केला गेला. प्रातिनिधिक स्वरूपात मी त्या ठिकाणी अभिवादन करून आलो आणि आज सांत्वन भेटीकरता त्यांच्या निवासस्थानी आलो आहे. त्यांचे तिन्ही पुत्र म्हणजे आमचे आमदार साहेब अतुलजी असतील, मोठे डॉक्टर साहेब असतील किंवा लहान बंधू असतील, त्यांची सर्वांची भेट घेतलेली आहे. आणि ईश्वर त्यांच्या मृतात्म्यास चिरशांती देव. माझ्या वतीने आणि माझ्या मिटकरी परिवाराच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. आणि त्यांचं जे कार्य राहिलेलं आहे खरं तर ते पुढंही हो. आणि शिवनेरीवर पण आम्ही हेच मागणं मागितलं की शिवनेरी भागामध्ये अजूनही म्हणजे उपेक्षितच ठेवल्यासारखं आहे. इथे पुढचं राजकारण याच घरात ज्या पद्धतीनं अनेक वर्षापासून आहे हा वारसा असा चालू राहो आणि शिवनेरीसारख्या शिवजन्मस्थळाचा आणखी जीर्णोद्धार व्हावा, विकास व्हावा, याकरता अतुलदादांना खूप बळ मिळो ही ईश्वरचरणी आणि त्यांच्या चरणी प्रार्थना आणि माझ्या भावपूर्ण दोन शब्दाला मी या ठिकाणी आदरांजली व्यक्त करतो. ओम शांती शांती.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.